येत्या 3 दिवसात लाभ खात्यात DBT रक्कम वाटपास अचानक बदल, दोन्ही मिळून 3 हजार रुपये. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आता फेब्रुवारीचा आणि मार्चचा हप्ता 3 हजार रुपये येणार आहे. अधिकृत माहिती या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आज दिलेली आहे. लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. ही एक राज्यातील महिलांसाठी आनंदाची अपडेट आहे आणि येत्या 3 दिवसात म्हणजे 7 मार्च 2025पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्याचा सन्मान निधी 3 हजार रुपये जमा करण्यात येईल, असं या ठिकाणी अधिकृतपणे सांगण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता या ठिकाणी 3 हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. याच्यामुळे राज्यातील महिलांना आर्थिक दिलासा आता मिळणार आहे. येत्या 3 दिवसात ही रक्कम पात्र महिलांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण आता 3 हजार रुपये महिलांच्या खात्यावरती येणार आहेत. गेल्या 2 दिवसामध्ये असं सांगण्यात आलं होतं की फेब्रुवारीचा हप्ता फक्त 1500 रुपये देण्यात येणार आहे, पण अचानक आता बदल करण्यात आलेला आहे. आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता दोन्ही मिळून एकत्र 3 हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यावरती DBTद्वारे जमा होणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला शेअर, सबस्क्राईब करा.